शासकीय अध्यापक विद्यालयाच्या दोघी मेरिटमध्ये. अंजली दांदडे व अंजली देशपांडे हिने अनुक्रमे विद्यापीठात मिळवला तिसरा व चौथा क्रमांक. बुलढाणा येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या दोन प्रशिक्षणार्थी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत झळकल्या आहेत. महाविद्यालयाच्या B.Ed प्रशिक्षणार्थी कुमारी अदिती सुनील देशपांडे हिने CGPA grade 9.59 मिळवीत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठच्या मेरिट यादीमध्ये चौथा क्रमांक प्राप्त केला आहे. तर कुमारी अंजली जनार्दन दांदळे M.Ed प्रशिक्षणार्थी हिने विद्यापीठ परीक्षेमध्ये CGPA grade 7.53 मिळवला असून त्या विद्यापीठच्या गुणवत्ता मेरिट यादीमध्ये तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.